प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पने युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पने युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पने युक्तीची रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांना सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सैदबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला. जीवा माला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ, हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजरा गहरी, जिरहा जिरर जी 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 जी. पण आपला राजा पण कच्च्या गुडदा खेळला नव्हता ना. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, त्याला चित्त्याची सावध भारी, जिरहा जिरर जी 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 जिरहा जिरर जी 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 जिरहा जिरर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खानदा विमान मानला, खानदा विमान मानला, कटारीचा वार त्यानं केला, टरटर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान एरबडला. तितक्यात महाराजांना पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, टराटरा फाडला पोटाला, डायरेक्ट काजत गेला खानचा कोथळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. प्रतापगडचे युद्ध झाले, ए, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त रक्त सांडले, पाप सार गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची ही वाट, लाविली गुलामीची ही वाट. मराठी शाळेचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाळेचा मांडला थाट जी जी, मराठी शाळेचा मांडला थाट जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.